नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज मान्य केदार पाटील दादा यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य एक आदत एक बैल मैदान मौजे उरुण इस्लामपूर येथे संपन्न झाला. या मैदानात मित्रांनो वेगाचा शेवट सर्जा आज दाखल झाला होता आणि मित्रांनो आज सर्जा आणि छोटा सर्जा ही गाडी पळाली आणि मित्रांनो आज ही गाडी या गाडीने खुल्ला असा गटपास केला होता. त्याच्यानंतर मित्रांनो आत्ताच सेमी जाहीर झालेत, तर या सेमीमध्ये सर्जाची गाडी कोणत्या सेमीमध्ये लागली आहे? तर मित्रांनो आज आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचमहिंदकेसरी सर्जा सेमी क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 3वरून आपला पलटण दिसेल. तुफान असं स्पीड आहे या गाडीला. इस्लामपूर मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे P3 लाईव्हवरती. तसेच मित्रांनो आज बकासूर आणि बकासूरसोबत पळाला तो महाराज ही गाडी पळाले गट क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 5मध्ये वाठार मैदानात. तर कशी वाटली अपडेट नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.